बाबा
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
त्याप्रमाणे आज त्याप्रमाणे आज घेतलेले आणि त्याप्रमाणे आता आज ब्राह्मण भोजन तुझ्याकडे आतापर्यंत वाढीत होते, पण काही कारणास्तव जेव्हा आज बापा तुझ्या अडचण येऊन पडली, तरी पण आज तुझ्याकडे तुझ्याकडे येऊन तुझी पूजा अर्चा केलेली आहे आणि तुझं बाप्पा शिवाचा निवेद्य आज पैसा अडकर त्यांच्या उद्योगधंद्यासाठी त्यांच्या तुझ्या मनात मनोकामना इच्छा आजार परिपूर्ण पूर्ण करून आज ही तिथी एकाई सव्वा केली मान्य कर.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा. उल्का मुको राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी.
राखण राखणीकडे उभं राहू आणि त्यांची अखंड रखवाली आणि महासंकट समाप्त कर.
होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्का मुकुत्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनो इच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जान, कन्या ही झाली त्या रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा. ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
अरे घाट भरताना डाव जात असता.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधू वाण्यान. लग्न कन्येचे होता मानान.
आचरिले व्यापादाने धरुणी दुःखा भोगिले. स्मृती होऊनिया चरिता व्रत त्या तुवाची उद्धरिले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. प्रसाद विसरुनी पती भेटीला कना.
करीन पूजा मोठ्या थाटान, दूत कांचन नगरी धाडीला. वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान.
व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून भ्रष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून.
सर्वांनी व्यापारी बंधू भगिनींनो धन्यवाद.
राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधू वाण्यावरी आला, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ए दादा, इकडे बघ, इकडे बघ, फोटो एक नंबर.
त्यानंतर आमचे लक्ष्मीकांत भावे यांचा सन्मान श्री सुभाष उबाळे यांच्या हस्ते. राजेंजी चव्हाण यांचा सन्मान सी आर चव्हाण यांच्या हस्ते. लोकेश साहेब पुण्यनगरीतून सुरुवात करून आता स्वतःचा चॅनल नवराष्ट्र पेपर आणि चोवीस विराटजी गोसावी यांचा सन्मान सी आर चव्हाण यांच्या हस्ते. सगळ्यांनी आता सर्व पत्रकार आपली सिंधुदुर्ग नगरीच्या सुयोग पंडितांना सन्मानित
पेडणेकर आणि भाजी मार्केट किंवा इतर जी पटवर्धन चौक मित्रमंडळ आहे, या सर्व सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्हा सर्व पत्रकारांना या ठिकाणी खास पूजेनिमित्त आमंत्रित केलं, आमचा मान सन्मान केला, याबद्दल प्रथम आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो सर्व पत्रकारांच्या वतीने.
म्हणले की येणार आणि साहेब इथे आलेले आहेत, त्याबद्दल प्रथम त्यांना मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. साहेब, आपण एका विनंतीला मान देऊन आलात त्या.
हॅलो हॅलो. माननीय दीपक राजाराम राणे, आपण आलात. आमचे महाजन.
आणि त्यांचा आम्ही आपल्या व्यापारी यांच्यातर्फे सत्कार करत आहोत. धन्यवाद.
म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम.
मित्रमंडळ इथे ब्याऐंशीची बॅच यांचा अ, सत्कार करत आहे, त्यांना शुभेच्छा देत आहेत आणि त्यांच्या वतीने केक आणलेला आहे, तो केक कापण्यास पण इथे कापण्यात येणार आहे. शुभेच्छा देत आहे मित्रमंडळाच्या वतीने. साले मित्रमंडळ कणकवली, पहिली ते दहावी पर्यंत एकत्र शिक्षण घेतलेले हे मित्र आज इथे एका सत्कार करीत आहेत, त्यांना शुभेच्छा देत आहेत.
औरों की तरह तुझ में भी हर बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तो ये हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday to you. Rajendra Pednekar यांचा वाढदिवस इथे केक कापून साजरा करण्यात आलेला आहे. त्यांना आरोग्यदायी आणि उदंड आयुष्य लाभो आणि अशीच सेवा करण्याची त्यांना ईश्वर शक्ती देवो.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तो ये।
माजी उपसरपंच यांचं आगमन इथे झालेलं आहे.
मूर्खातनी उभवणी उंच पिसारा. शरण आलो नारायणा.